मुक्काम पोस्ट बोंबीलवाडी हे नाटक रंगभूमीवर आलं होतं आणि नाटकाचं रूपांतर आता परेश मोकाशी यांनी चित्रपटामध्ये केलेलं आहे. आता एक नाटक जे खूप गाजलं होतं आणि त्या नाटकावर बेतलेला हा सिनेमा मुक्काम पोस्ट बोंबीलवाडी परेश मोकाशी मध्ये मधुगंधा कुलकर्णी घेऊन येत आहेत. आता नाटकावर सिनेमा करणं ही फार कठीण गोष्ट आहे, पण ती जबरदस्तपणे मांडली आहे परेश मोकाशी यांनी आणि खूप इजने मांडलेली आहे. कारण त्या पद्धतीचा हा ट्रेलर आहे तो बघून मला तरी असं वाटतं की तुम्ही क्षणाक्षणाला हसणार आहात, टाळ्या वाजवणार आहात आणि हास्याचा बॉम्ब फुटणार आहे थिएटरमध्ये. कारण यातले कलाकार पण आहेत ते पण मातब्बर आहेत. म्हणजे प्रशांत दामले बऱ्याच वर्षानंतर आपल्याला वर स्क्रीनवरती बघायला मिळणार आहेत आणि ज्या पद्धतीत ते आता परफॉर्म करतायत ते म्हणजे धमाल. जो काही टायमिंग आहे, ज्या पद्धतीने सीन बांधलेले आहेत.